रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी चंद्रपूरमध्ये खाकीवर हल्ला टोळक्यानं पोलीस कर्मचाऱ्यांची केली हत्या चंद्रपूरमध्ये धक्कादायक घटना घडली आहे किरकोळ वादातून केलेल्या हल्ल्यात पोलिसाचा मृत्यू झाला आहे टोळक्यानं धारदार शस्त्रानं पोलिसांवर हल्ला केला यामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर एकजण जखमी झाला आहे जखमी पोलिसावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत या प्रकरणी दोन जणांना बेड्या ठोकल्या आहेत पोलिसांकडून गुन्हा दाखल झाला असून तपास सुरू करण्यात आला आहे चंद्रपूरमध्ये खाकीवर हल्ला करण्यात आला आहे सात मार्च रोजी चंद्रपूरमधील पठाणपुरा गेटजवळ असणाऱ्या पिंक पॅराडाईज बार मध्ये दोन पोलीस कर्मचारी बसले होते त्यावेळी त्यांच्या काही तरुणांसोबत बाचाबाची झाली या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले संतापलेल्या युवकाने काही तरुणांच्या मदतीने पोलिसांवर चाकोने सपासप वार केला या हल्ल्यामध्ये दिलीप चव्हाण यांचा मृत्यू झाला तर समीर चाफले गंभीर जखमी झाले आहेत त्यांच्यावर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत मिळालेल्या माहितीनुसार बारमध्ये मध्ये पोलिसांनी काही तरुणांमध्ये बाजाबाजी झाली होती पण नेमका हा वाद कशामुळे सुरू झाला हे समोर आलेले नाही पठाणपुरा गेट परिसरात नेहमीच गुन्हेगारीच्या घटना घडत असतात पोलिसांवरच हल्ला झाल्यामुळे चंद्रपूरमध्ये कायद्याची तीन तेरा वाजल्याची प्रतिक्रिया येत आहे गेल्या काही दिवसांपासून चंद्रपूरमध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे कायदा सुव्यवस्था धाब्यावर बसवून गुन्हेगार सर्रास गुन्हे करत आहेत पण आता पोलिसांवरच हल्ला झाल्यामुळे चंद्रपूरमध्ये चिंता व्यक्त करण्यात येत आहे पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा